रिसोड तालुक्यातील हराळ गावात अवकाळी पावसाचा कहर, अनेक नागरिक बेघर, घरावर झाडे कोसळली, टीन पत्रे उडाले. निर्मल विदर्भ. रिसोड तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर सुरूच असून वादळी वारा व अवकाळी पावसाने रिसोड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांच्या घराची पडझड झाल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता अवकाळी पावसाने तांडव केला. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे नागरिकांना करावे तरी काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला असून आपला जीव वाचवण्यासाठी धडपड करत असताना हराळवासी दिसून आले. अचानक आलेला वादळी वारा व पाऊस यात हराळ येथे घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गावातील बहुतांश घरांवरील टीनपत्रे उडाली तर काही घरांसमोरील अंगणात असलेली झाडे उन्मळून पडली. यामुळे घराबरोबर घरातील घरगुती संसार उपयोगी साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळाबरोबरच आलेल्या पावसामुळे घरातील शेतमाल, धान्य, डाळ, तांदूळ तथा संसार उपयोगी साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हराळ या गावातील अनेक नागरिक बेघर झाल्यासारखे झाले, तसेच यात अनेक नागरिक जखमी सुद्धा झालेत. मोठ्या प्रमाणावर घरे उद्ध्वस्त झाली, काही ठिकाणी पत्रे उडून गेली तर काही बैलांचे गोठे व चारा वैरण सुद्धा नेस्तनाबूत झाले. त्यामुळे बळीराजा व गावातील ग्रामस्थ आर्थिक संकटात आले. या सर्व कुटुंबांना शासनाकडून आर्थिक मदत मिळणं गरजेचं आहे, कारण यातील बहुतांश कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या फारच मागासलेले व गरीब आहेत. हराळ गावाला अनेक राजकीय व सामाजिक नेत्यांच्या भेटी. आज बावीस मे रोजी सकाळी रिसोड मालेगाव विधानसभा भाजपा प्रमुख नकुल देशमुख व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष गजानन लाटे यांनी नुकसानग्रस्त कुटुंबाच्या भेटी घेत प्रत्यक्ष पाहणी करून शासन स्तरावरून काय मदत करता येईल याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पंचायत समिती सदस्य विष्णुपंत खाडे, सरपंच विष्णू नाना सरकटे, गजमोल देशमुख, रवींद्र भिंगे, संदेश उखळकर, शिवाजी सरकटे व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.